बाळा, आज तुझे सर्व भोग संपणार आहेत. तुझं नशीब आज उजळणार आहे. देव तुला आनंदाची गोड बातमी आज देणार आहे. तुझ्यासमोर हा व्हिडिओ आला आहे तो निव्वळ योगायोग नाही. तुझं आयुष्य बदलल्याशिवाय आज राहणार नाही. देव काय म्हणत आहे ते ऐक, नाहीतर पस्तावशील. बाळा, तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा आज पूर्ण होणार आहे. ज्या बातमीची तू वाट बघत होतास ती बातमीसुद्धा आज पूर्ण होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तू अजिबात स्किप करून पुढे जाऊ नकोस. हा संदेश तू टाळू नकोस. तुमच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता, तरीही लोक तुमचा अपमान करतात. समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलतो, तुमची किंमत, तुमची व्हॅल्यू कमी करतो. आज मी अशा काही गोष्टी ह्या संदेशाद्वारे सांगणार आहे ज्या तुम्ही अशा वेळेस करायच्या आहेत जेव्हा समोरचा तुमचा अपमान करत असेल, तुमचं म्हणणं ऐकत नसेल, तुमची किंमत करत नसेल. त्यामुळे या गोष्टी तुम्ही तुम्हाला तुमच्या मान, तुमची किंमत नक्कीच परत मिळवून देतील. सर्वात प्रथम म्हणजे कोणाच्याही तुम्ही मागे मागे करू नका. कोणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल या गोष्टींनी. कोणालाही विनंती न करता, कोणासमोरही न झुकता तुम्हाला तुमची इमेज परत मिळेल. ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं आहे, त्या दिवशी त्याला तुम्ही तुमच्या आयुष्यातून मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा, बाय बाय करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलेलं आहे त्याला जाऊ द्या, त्याला मोकळं करा. समोरच्यालाही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काडी मात्र, तीळ मात्र सुद्धा फरक पडत नाही आणि तुमचं काहीही अडणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या आयुष्यातून एखादी व्यक्ती जरी गेली तरी आपल्या आयुष्यात काही त्याचा फरक पडत नाही. आपल्या आयुष्यात सदैव आपल्या पाठीशी उभा राहतो तो ह्या ब्रह्मांड नायक, हा भगवंत, हा परमेश्वर. मग असल्या पळकुट्या लोकांची आपल्या आयुष्यात गरजच काय? सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असा जयघोष करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठलेलं असेल किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटत असेल तरी ते तुम्ही अशा पळकुट्या लोकांना दाखवू नका की समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलेलं आहे हे तुमच्या चेहऱ्यावर अजिबातच दिसता कामा नये. ज्यांना जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करा, स्वाहा करून सोडून द्या आणि तुम्ही तुमच्या मार्गाने चाला. जिथे आपल्याला मान नाही, जिथे आपला अपमान वारंवार होत असतो तिथे केव्हाही न थांबलेलंच बरं आणि तेच बरोबर सुद्धा.
हे माहीत आहे की समोरच्याला असं सहजासहजी आपल्या आयुष्यातून मनातून काढून टाकणं खूप जड जातं, अवघड जातं. पण जर समोरच्याला तुमची किंमत नसेल तर तुम्ही त्याला धरून धरून ठेवण्यात काहीही अर्थ नाही. तिथे त्रास होणार फक्त तुम्हाला, मन दुःखी होणार फक्त तुमचं. समोरच्याला त्या व्यक् त्या व्यक्तीला त्या गोष्टीशी काहीही घेणं देणं नाही. त्यामुळे अशी लोक आयुष्यातून गेलेलीच बरी, नाही का? नेहमी त्या व्यक्तीसोबत तुम्ही जोडले जा जो व्यक्ती नेहमी संकटामध्ये, तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्यासोबत खंबीरपणे मी आहे ना म्हणून उभा राहिला आहे. पण तुम्ही त्याची किंमत केली नाही जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे, आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. त्यासाठी सर्वप्रथम स्वतःबरोबर जोडले जा, स्वतःच्या इच्छा पूर्ण करा, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला ज्या गोष्टी आवडतात ते छंद तुम्ही जोपासा. मन मोकळेपणाने आनंदाने तुम्ही जीवन जगा, मोकळेपणाने तुम्ही हसा. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणतील हा विचार तुम्ही करणे सर्वप्रथम बंद करा. जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देत होतात आणि तो मात्र आपल्या आयुष्यातून आपल्याला एकटं सोडून निघून गेला आहे, तेवढाच वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे ते शोधा. आपल्या आनंदासाठी कोणावरही तुम्ही अवलंबून अजिबातच राहू नका. आणि हे स्वतःला तुम्ही ठणकावून सांगा की मी खूप नशीबवान आहे की मला एवढं सुंदर आयुष्य भेटलं आहे, मी आनंदी आहे. आणि स्वतःमध्ये तुम्ही आनंदी राहायला शिकायलाच पाहिजे. जर का तुम्हाला हे जमलं तर आयुष्यामध्ये तुम्हाला या गोष्टीचा कधीही त्रास होणार नाही की कोणी तुमच्या आयुष्यातून निघून गेला आहे, तुम्हाला एकटं सोडलं आहे. आपल्या आयुष्यात कोण आहे आणि कोण गेला आहे ह्या गोष्टीला इथे काहीच व्हॅल्यू राहत नाही. कारण आपण स्वतःला जर प्रेम करायला लागलो तर आपल्याला दुसऱ्याची गरजच पडत नाही. आणि ज्याचा कोणी नाही त्याचा देव आहे आणि देव आपल्या प्रिय भक्ताला कधीच एकटा सोडत नाही. विश्वास असल्यास राजाधिराज योगीराज असा जयघोष तुम्ही करा आणि हा संदेश तुम्ही निदान पाच जणांना तरी शेअर करा जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला ज्यांनी साथ दिली आहे आणि ज्यांनी तुम्हाला सोडलेलं आहे अशांना तर नक्कीच. पुढची गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची की आपल्या मनाला शांत ठेवला ठेवता आलं पाहिजे. कुठलाही राग नाही, द्वेष नाही, भावना नाही, बदला घेण्याची वृत्ती नाही.
शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका, शांत राहून लढायला शिका, शांत राहून जिंकायला शिका आणि आपला गेलेला मान परत मिळवायला शिका. आणि हे नक्कीच शक्य होत असते. पण सग सर्वात मोठा प्रश्न हा की स्वतःला शांत कसं ठेवायचं? तर स्वतःबद्दल चांगला विचार करा. मला कोणी काही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होणार ही गोष्ट अगोदर डोक्यातून काढून टाका. स्वतःला तुम्ही यासाठी तयार करा की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून नाहीत. दुसऱ्याकडून अपेक्षा करून सोडून द्या. स्वतः स्वप्न पहा, स्वतःकडून अपेक्षा ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी स्वतः मेहनत घ्या. तुमची ध्येय, तुमची स्वप्न ही मोठी ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती मिळवण्याचा तुम्ही अतोनात प्रामाणिकपणे प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळच राहत नाही. आणि मग कोणी तुम्हाला दुःख दिलं, तुमच्या भावना दुखावल्या तरीही तुम्हाला काडी मात्र फरक पडत नाही, कारण तुम्ही या सगळ्याच्या पलीकडे गेलेले असता. त्यासाठी आधी स्वतःला वेळ द्या. इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्याच भावना ठेवू नका. लोकांच्या मागे गेलात तर लोक तुमच्या हाती लागणार नाहीत, पण त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे गेलात तर स्वप्न पूर्ण केल्यानंतर लोक मात्र नक्कीच तुमच्या मागे येतील. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात असू द्या. आणि तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर नक्कीच देवाची साथ तुम्हाला मिळणार. तुमचे प्रयत्न आणि देवाची साथ असेल तर तुम्ही प्रत्येक गोष्टीत नक्कीच तुम्ही यशस्वी होणार आणि यश हमखास तुमच्या पदरी पडणार. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami samarth.